Vasmat तालुक्यातील पारडी खुर्द येथे नामदेव घनश्याम गजभार यांच्या अंगावर भिंत पडून मृत्यू झाल्याची घटना घडली. त्यानंतर वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार rajubhaiyya नवघरे यांनी त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली होती. त्यानंतर rajubhaiyya नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं फूल नाही तर फुलाची पाकळी असं म्हणत आर्थिक स्वरूपात स्वर्गीय नामदेव गजभार यांच्या कुटुंबांना आर्थिक मदत करण्यात आली आहे. या अगोदरही सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मतदारसंघात अनेकांना संकटकाळात मदत केली आहे. पारडी येथे सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं मदत देताना यावेळी माजी पंचायत समिती सभापती चंद्रकांत दळवी पाटील यांनी वसमत कृषी उत्पन्न बाजार समिती माजी संचालक मुंजाजीराव दळवी, वसमत विधानसभा युवकचे अध्यक्ष आशीर्वाद इंगोले, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबुरावजी दळवी, सामाजिक न्याय विभागाचे तालुका अध्यक्ष दिलीपराव सोनटक्के, गजानन डाढाळे, दिलीपराव डाढाळे, ईश्वर नरवाडे, श्रीकांत डाढाळे, पवन नरवाडे, बालाजी डाढाळे, सोनाजी डाढाळे, बाबुराव डाढाळे, चांदराव डाढाळे, रामेश्वर पाटील नरवाडे, कुंडलिक नरवाडे, दौलतराव नरवाडे, भगवानराव पाटील लांडगे, संतोष कांबळे, चंद्रभान गजभार, उत्तमराव गजभार आदींची यावेळी उपस्थिती होती.